मित्रांनो, इच्छापूर्तीसाठी हे पारायण करा, नक्की करा, लगेचच सर्व तुमच्या इच्छा पूर्ण होतील. नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे आमच्या Marathi Astrologer ह्या चॅनलवर. मित्रांनो, इच्छापूर्तीसाठी अनेको सेवा केल्या जातात, अनेको पारायण केले जातात. असंच एक पारायण आहे जे तुम्ही नियमांचे पालन करून केले तर तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतील, सर्व मनोकामना पूर्ण होतील. तुमच्या जीवनात कोणत्याही गोष्टीची कमी राहणार नाही. तुम्हाला जे हवं ते मिळू लागेल. दुःख असतील तर दुःख संपतील, संकट असतील तर संकट दूर होतील, प्रश्नांची उत्तरे मिळत नसतील तर प्रश्नांची उत्तरे मिळतील, मार्ग मिळत नसेल तर मार्ग मिळू लागेल. फक्त विश्वासाने, श्रद्धेने, मनोभावाने तुम्हाला हे पारायण करायचे आहे. तुम्ही हे पारायण करणार असाल तर त्याचे नियमांचे पालन अवश्य करावे. कोणत्याही दिवसापासून तुम्ही हे पारायण सुरू करू शकतात. महिला, पुरुष, शिकणारी मुलं कोणीही हे पारायण केलं, एकाने केलं तरी लाभ संपूर्ण घराला, संपूर्ण कुटुंबाला होत असतो. आता हे पारायण कोणते? तर हे पारायण आहे नवनाथाचे पारायण, नवनाथांचे पारायण. म्हणून हे पारायण करायचे असेल तर तुम्हाला नवनाथ पारायणाची पवित्र पोथी आणावी लागेल. स्वामींच्या केंद्रात किंवा ऑनलाईन किंवा पुस्तकालयामध्ये तुम्हाला नवनाथ पारायणची पोथी मिळेल. त्या पोथीत संपूर्ण नियम सविस्तर दिलेले आहेत की पारायण कसं करायचं, काय करायचं. त्यानुसार तुम्ही नवनाथ पारायण करायचे आहे. नवनाथ पारायण जोही भक्त करतो त्याच्या संपूर्ण इच्छा पूर्ण होतात, त्याला जे हवं ते मिळतं. त्याच्या जीवनात अडचणी असतील तर दूर होतात, दुःख असतील तर दूर होतात, संकट दूर होतात आणि त्याच्या जीवनात सुख, समाधान, शांतता, समृद्धी, पैशाची बरकत सगळं काही येऊ लागतं. म्हणून विश्वासाने, मनोभावाने नवनाथ पारायण प्रत्येकाने त्याच्या जीवनात एकदा तरी अवश्य करायलाच पाहिजे. तर मित्रांनो, माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.